डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेरच्या राजहंस दूध संघामध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. चेअरमन रणजितसिंह देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. प्रजासत्ताक दिन हा देशाच्या इतिहासातील एक अतिशय खास दिवस आहे. हा दिवस आपल्या देशाच्या संविधानाचा अंमलात येण्याचा आणि भारताला स्वतंत्र लोकशाही प्रजासत्ताक म्हणून घोषित करण्याचा दिवस आहे. तालुका सहकारी दूध उत्पादक संघाच्या मुख्य कार्यालयात ध्वजारोहण सोहळा संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांच्या हस्ते पार पडला.
आज 26 जानेवारी 2025. आज आपण आपल्या देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. 15 ऑगस्ट 1947ला देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक 7 जणांची कमिटी त्या ठिकाणी निर्माण करण्यात आली आणि त्या कमिटीला देशाचं संविधान लिहिण्याचं, संविधान बनवण्याची जबाबदारी त्या ठिकाणी देण्यात आली. संविधान पूर्ण झाल्यानंतर 26 जानेवारी 1950ला हे संविधान देशामध्ये लागू झालं आणि त्या निमित्ताने आपण आजचा हा दिवस संविधान दिवस म्हणून किंवा प्रजासत्ताक दिन म्हणून आपण आज साजरा करतो. अतिशय आनंदाने, उत्साहाने आणि देशभक्तीने आपण आपला हा दिवस आजचा साजरा करत असतो. मी आपल्या सर्वांना आजच्या आपल्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना अतिशय देशभक्तीपूर्ण शुभेच्छा या ठिकाणी सर्वांना देतो.
या ध्वजारोहण सोहळ्याला दूध संघाचे संचालक संतोष मांडेकर, विष्णू पाटील ढोले, कार्यकारी संचालक doctor Sujit Khilari, general manager Ganpat Shinde, Suresh Mungse, Suresh Jondhale यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी दूध संघातील सिक्युरिटी कर्मचाऱ्यांनी सलामी दिली. त्यानंतर संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा पार पडला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.